घड्याळात 1, 2, 3 असे एकामागून एक 11 ठोके पडलेले भास्करने पलंगावर पडल्या पडल्या मनातल्या मनात मोजले आणि तो स्वतःशीच चमकला. काय, 11 वाजले? तरी झोप कशी येत नाही अजून? का तीही गेली सत्यभामेबरोबर पुण्याला? असे काहीतरी तो स्वतःशी पुटपुटला. आणखी काही वेळ त्याने अंथरुणात शरीराची बरीचशी चाळवाचाळव करून पाहिली, पण व्यर्थ. रोज नवाच्या ठोक्याला त्याच्यावर आपला अंमल सुरू करणारी निद्रादेवी आज काही केल्या त्याच्यावर प्रसन्न होण्याचे चिन्ह दिसेना. अखेर थोडासा वैतागून भास्कर पलंगावरून उठला व त्याने टेबलाशी जाऊन टेबल लॅम्प पेटवला. आपल्या दोन्ही हाताचे कोपर टेबलावर टेकवून पंजाच्या कुबडीत तोंड खुपसून बोटांनी तो आपल्या लांबसर केसांची चाळवाचाळव करू लागला. त्याचे डोळे काहीसे तारवटल्यासारखे त्याला समोरच्या आरशात दिसू लागले. टेबलावरील आरशाशेजारीच सत्यभामेचा कार्ड साईज फोटो एका सुंदर चौकटीत बसवलेला होता. तिकडे भास्करची नजर गेली. काही क्षण तो त्या फोटोकडे अनिमिष नेत्रांनी पाहतच राहिला. जणू सत्यभामेची छबी तो आज प्रथमच पाहत होता. पाहता पाहता त्याला भास झाला की सत्यभामा आपल्याला हसत आहे. डोळे चोळून त्याने फोटोकडे पाहिले तरी तेच काहीसे मिस्किल हसू त्याला फोटोतील सत्यभामेच्या चेहऱ्यावर दिसत होते. क्षण दोन क्षण त्या भासाकडे डोळे विस्फारून पाहिल्यावर भास्कर स्वतःशीच खुदकन हसला आणि फोटोतील सत्यभामा समोर प्रत्यक्ष उभीच आहे अशा थाटात म्हणाला, लबाड, समजलो तू का हसतेस ते. आणि खरं सांगू तुला, आता माझं मला सुद्धा हसू येतं त्या गोष्टीचं. किती मूर्ख होतो मी त्यावेळी. एरवी मी तुझ्यासारखं रत्न हाती लाभलं असता ते असं दूर लोटलं असतं का? असे काहीतरी पुटपुटत भास्कर स्निग्ध दृष्टीने सत्यभामेच्या फोटोकडे टक लावून पाहत राहिला. त्याच्या मनात राहून राहून विचार येई की जिच्या विरहाची आपल्याला 4-5 वर्षात पूर्वी कधी नुसती आठवणही झाली नव्हती, ती सत्यभामा बाळंतपणासाठी आपल्या भावाच्या सोबतीने माहेरी गेल्याला पुरे 4-5 तासही अजून झाले नाहीत, तो आपणाला झोप सुद्धा येईनाशी व्हावी. केवढे आश्चर्य हे! आणि कोणालाही त्या गोष्टीचे आश्चर्य वाटले असते. असाच बनाव भास्कर आणि सत्यभामा यांच्या संसाराचा होता. बरोबर 8 वर्षापूर्वी सत्यभामेने भास्करची गृहलक्ष्मी म्हणून त्याच्या घरात मोठ्या समारंभाने आणि केवढ्या आतुर आनंदाने प्रवेश केला होता. भास्कर तेव्हा कॉलेजात फेलो होता आणि MAचा अभ्यास करीत होता. सत्यभामा साधारण मराठी लिहिता वाचण्या येण्याइतकीच विद्वान होती. रूपाने 10 जणींपेक्षा वेगळी नव्हती. मात्र प्रकृतीने निकोप असून बाळबोध घराण्यात वाढलेली म्हणून भास्करच्या आईने तिला सून म्हणून आनंदाने करून घेतली होती.
भास्करच्या इच्छा आशा तेव्हा कोणीच हिशोबात घेतल्या नव्हत्या आणि खरे सांगायचे तर आपल्याला देखणी आणि शिकलेली बायको मिळावी या सर्वसाधारण तरुणांना नेहमीच वाटणाऱ्या भावनेपेक्षा त्यावेळी तरी भास्करच्या आकांक्षेची उडी फार पल्लेदार नव्हती. सत्यभामेशी विवाहाला संमती देताना त्याच्यापुढील आर्थिक अडचणीचा प्रश्न घरात येणाऱ्या हुंड्याच्या रकमेने तात्काळ सुटण्यासारखा होता. हाच परिस्थितीप्राप्त विचार भास्करच्या मनात जोरदार होता. आपल्या पुढल्या शैक्षणिक आणि नोकरीबाबतच्या आशा पुरा होण्यास लागणारा पैसा सत्यभामेच्या गृहप्रवेशाबरोबर घरी येत असल्याचे पाहून भास्करने तिला आपली गृहलक्ष्मी करून घेण्याचे कबूल केले. भास्करच्या आईची इच्छा आपल्या डोळ्यादेखत सून घरात यावी इतकीच होती. भास्कर झाल्यावर तिच्यावर दुर्दैवाची कुऱ्हाड कोसळली होती. तशा स्थितीत तिने भास्करचे संगोपन मोठ्या कष्टाने केले होते. त्याच्यावर तिच्या साऱ्या आशा आकांक्षा केंद्रित झाल्या होत्या. भास्कर चांगला अभ्यासू निघाला व MA पर्यंत त्याने मजलही मारली. आता त्याला कुठेही बऱ्यापैकी नोकरी मिळेल व त्याचा संसार सुखाचा होईल असे म्हातारीच्या भाबड्या मनाला वाटे. सुनमुख पाहून आपण डोळे मिटावेत एवढीच आता तिची इच्छा होती. तिच्या सुदैवाने सत्यभामेच्या घराशी सोयरीक जमून आली. सत्यभामेचे माहेर खाऊन पिऊन सुखी होते. भास्करसारखा भावी वैभवाची आशा दाखवणारा कर्तबगार जावई मिळतो आहे असे पाहून माहेरच्या माणसांनी त्यांच्या गरिबीकडे दुर्लक्ष केले होते. शिवाय सत्यभामा ही रूपाने 10 जणींपेक्षा विशेष चांगली कुठे होती? सत्यभामेने भास्करच्या उपरण्याला गाठ मारली ती या परिस्थितीत. सत्यभामा बाळबोध घराण्यातील जुन्या वळणात वाढलेली आणि आधुनिक शिक्षणाचाही लाभ फार न झालेली स्त्री होती. परक्या घरात आल्यानंतर तिला सुरुवातीला काही दिवस अवघडल्यासारखे झाले, परंतु संसारात चटकन समरस होऊन जाण्याची जुन्या बायकांची रीत तिच्या घरच्या बाळबोध वळणाने तिच्या अंगी आली होती. त्यामुळे लवकरच ती भास्करच्या संसारात चांगली रुळली आणि भास्करच्या आईला सुनेचा सुगरणपणा पाहून मनापासून समाधान झाले. ती वारंवार म्हणे, भास्कर, नशीब बाबा तुझं चांगलं, कशी लक्ष्मीसारखी बायको मिळाली तुला. तुझा संसार अगदी सुखाचा होईल बघ. माझा म्हातारीचा आशीर्वाद आहे तुम्हा दोघांना. भास्करला प्रथम काही दिवस आपल्या आईचे ते बोल ऐकून मनातल्या मनात आनंद होत असे. पूर्वी कधी नव्हतं अशा काही मधुर लहरी त्याच्या हृदयात लग्न झाल्यानंतर उमटू लागल्या होत्या. स्त्रीविषयी मनात पूर्वी फारसे विचार न आणणारा भास्कर लग्नोत्तर बायकांच्या बाबतीत विशेष चोखंदळ झाला होता. ललित वाङ्मयाची गोडीही त्याला जास्त जास्त वाटू लागली होती. आईच्या तोंडून बाहेर पडणारी सत्यभामेची स्तुती ऐकून त्याच्या हृदयात गोड कल्पनातरंग उठत व मनश्चक्षूसमोर तो अनेक हृदयंगम सुखचित्रे रंगवण्यात मशगूल होऊ लागला.
फेलोशिपच्या वर्षात त्याने MAच्या अभ्यासापेक्षाही जास्त लक्ष प्रेमाचा अभ्यास करण्याकडे दिले. पण एखाद्या विश्वविद्यालयापेक्षाही सत्यभामा अरसिक असल्याचा अनुभव भास्करला येऊ लागला. भास्करने प्रेमासंबंधी आपल्या नवथर अभ्यासाच्या जोरावर ज्या कल्पना मनाशी बाळगल्या होत्या त्यांची ओळखही सत्यभामेला नव्हती आणि ती करून देण्याच्या भास्करने चालवलेल्या चोरट्या प्रयत्नांना भास्कराच्या मनाप्रमाणे उत्तेजन न देता ती त्याचा विरसच करू लागली. भास्करच्या मनात होते तसले प्रेमाचे चाळे करणे सत्यभामेच्या जुन्या मनोवृत्तीला किळसवाणे वाटे आणि सारा दिवस ती आपल्या संसाराच्या रामरगाड्यात गुरफटून गेलेली राही. भास्करचा मनोभंग झाला सत्यभामेच्या असल्या अरसिक वृत्तीने. आपण कॉलेजातून आलो की हसतमुखाने दाराशी येऊन सत्यभामेने आपले प्रेमळ स्वागत करावे. आपण तिची काहीतरी नाजूक थट्टा करताच तिने गोड मुरका मारून मधुर लाजावे व ते दृश्य पाहून आपण सुखी व्हावे, ही भास्करची अंतरीची इच्छा मूर्त रूपात कधीच सफल झाली नाही. सत्यभामेची मजल माझघराच्या दाराआडून भास्करकडे क्षणमात्र चोरटी नजर टाकून स्वयंपाकघरात धाव घेण्यापलीकडे कधी गेली नाही. सत्यभामा जसजशी स्वयंपाकघरातील गृहकृत्यात अधिकाधिक गुरफटू लागली तसतसा भास्कर तिच्यापासून देहाने व मनाने दुरावत चालला. झालेल्या निराशेने तो मनात खट्टू झाला होता आणि त्याचा परिणाम सत्यभामेविषयी त्याच्या मनात तिरस्कार उत्पन्न होण्यात झाला. या तिरस्काराचे स्वरूप प्रथम प्रथम तरी सूक्ष्म होते, इतके की भास्करला देखील त्या वृत्तीचा तेव्हा स्पष्ट बोध झाला नाही. भास्करच्या या वृत्तीला रंगरूप आणण्यास लवकरच एक कारण घडून आले. कॉलेजमधील पहिल्या वर्गातील मुलांचे एक्झरसाईज तपासण्याचे काम त्याच्याकडे असे. त्या निमित्ताने प्रिव्हियसमधील एक विद्यार्थिनी एक दिवस त्याच्याकडे काही मुद्द्यांचे शंका समाधान करून घेण्यासाठी म्हणून आली. तिचे नाव हंसा. तिच्या हसऱ्या छबीने भास्करवर दर्शनीत चांगली छाप पाडली. हंसा काहीशी अल्लड व खेळकर वृत्तीची मनमोकळी मुलगी होती. भास्करशी ती पहिल्याच भेटीत परिचित मित्राप्रमाणे खुल्या वृत्तीने बोलली चालली. इतकेच नव्हे तर कॉलेजातून भास्करबरोबर बोलतच ती बाहेर पडली व दोघांचे घरी जाण्याचे रस्ते निरनिराळे फुटेपर्यंत ती भास्करबरोबरच होती. त्या दिवशी भास्कर काहीशा आनंदी वृत्तीने घरी आला. घरी येताच त्याची वृत्ती पालटली. सत्यभामा आपल्या सासूबरोबर देवदर्शनाला जाण्याच्या तयारीत होती. भास्करशी एक अक्षरही न बोलता गायी मागून जाणाऱ्या तिच्या वासराप्रमाणे सत्यभामा हाती कुंकवाचा करंडा घेऊन सासूच्या मागून खालीमान घालून चालू लागली. भास्कर आपल्या खोलीत आला. हातातील पुस्तके कशीबशी टेबलावर टाकून तो खुर्चीवर असहायपणे बसून राहिला.
थोड्याच वेळापूर्वी पाहिलेल्या तरुण स्त्रियांच्या दोन नमुन्यांचा विचार त्याच्या मनात आल्यावाचून राहिला नाही. हंसा आणि सत्यभामा, सत्यभामा आणि हंसा. जवळजवळ सारख्याच वयाच्या या दोन स्त्रियांच्या स्वभावात किती फरक हा. हंसा सत्यभामेपेक्षा सर्व दृष्टींनी सरस आहे असे भास्करचे मन त्याला सांगू लागले. रूपाने तर ती सत्यभामेहून सुंदर होतीच, पण केशभूषा व वेशभूषा यांच्या आकर्षक रचनेने आपल्या सौंदर्यात मोहकतेची भर घालण्याचे जे कसब हंसाला साधले होते त्याची पुसटशी ओळखही सत्यभामेच्या ठिकाणी नव्हती. दोघींच्या स्वभावात कितीतरी अंतर. कोठे आपल्या सनातनी स्वभावाने नवऱ्याच्या उत्साहावर विरजण घालणारी सत्यभामा आणि कोठे आपल्या आनंदी वृत्तीने अल्पपरिचयाच्या व्यक्तीलाही भुलवणारी हंसा. भास्करने एक दीर्घ उसासा टाकला. सत्यभामेऐवजी हंसासारखी रसिक स्त्री आपली बायको झाली असती तर? राहून राहून भास्करच्या मनात हा विचार दंगल माजवू लागला. सत्यभामेच्या ठिकाणी मनोमन हंसाची मूर्ती कल्पून आपल्या संसाराची आनंदी सुखचित्रे तो मानसपटावर चितारू लागला. या अवस्थेत त्याने किती वेळ काढला कोण जाणे. दुसऱ्या दिवशी भास्कर कॉलेजात गेला तेव्हा हंसाकडे पाहण्याची त्याची दृष्टी अजिबात बदलून गेली होती. काही एक स्निग्धपणाचा भाव त्याच्या नजरेत होता. तिच्या सहवासाविषयी त्याच्या मनात आतुरता उत्पन्न झाली होती. हंसा नजरेसमोर आले की नकळतच तो मनात सत्यभामेशी तिची तुलना करी व त्या तुलनेत सत्यभामा त्याला जास्त जास्त टाकाऊ वाटू लागली. त्या प्रमाणात हंसाचे पारडे जड होऊ लागले. हंसाही त्याच्याशी जास्त जास्त मनमोकळेपणाने वागू लागली. प्रथम तरी तिच्या मनात एक हुशार फेलोची आपल्या अभ्यासात अनायासे चांगली मदत होते तर ती का सोडा या भावनेपलीकडे विशेष काही नव्हते. भास्करबद्दल तिच्या मनात आदर होता व त्याच्या व्यासंगाचा व विद्वत्तेचा जसजसा तिला सहवासाने जास्त जास्त परिचय होऊ लागला तसतसा तो आदर वाढत गेला. भास्करच्या व हंसाच्या परिचयाबरोबरच भास्करच्या मानसिक आनंदाची वाढ होत गेली तसा त्याच्या वृत्तीतही पालट झाल्याचे परिचितांच्या लक्षात येऊ लागले. भास्करचा पाय घरी ठरेनासा झाला. हंसाच्या सुखद सहवासात घालवलेल्या घटकांच्या आनंदाने भारावलेल्या मनाने भास्कर घरी आला की सत्यभामेचे दर्शन होताच गरम गरम मसाल्याच्या दुधात बर्फाचा भला मोठा खडा पडल्याप्रमाणे भास्करचा एकदम विरस होऊन जाई. सत्यभामेचे दर्शनही त्याला दिवसेंदिवस अधिकाधिक दुस्सह होऊ लागले. सत्यभामेचा शक्य तितका वेळ विसर पडावा म्हणून भास्कर अलीकडे हंसाच्या भोवतीच पिंगा घाली.
हंसालाही त्याची गंमत वाटे. पुरुषाला आपल्याभोवती रुंजी घालायला लावून त्याच्या त्या अगतिक व आतुर अवस्थेची गंमत पाहत स्वतःच्या जीवाची करमणूक करून घेण्याच्या सुंदर स्त्रियांच्या निर्दय लहरीचे सौख्य हंसा उपभोगीत होती. अभ्यासाच्या मदतनीसाची भास्करची भूमिका काही काळ टिकली, पण पुढे तिचे रूपांतर हंसाच्या विश्रांतीच्या वेळचे एक निरुपद्रवी खेळणे होण्यात झाले. बिचाऱ्या भास्करला मात्र या बदलाची जाणीव कधीच झाली नाही. हंसाचे आपल्यावर प्रेम असावे असाच तिच्या एकंदर वागणुकीचा त्याने अर्थ केला. त्याची वृत्ती उत्तेजित होण्यास हे कारण झाले. हंसाच्या प्रत्येक कृतीचा अर्थ तो आपल्याला अनुकूल असा लावी. तिची ही वृत्ती बिघडू नये म्हणून तो जीवापाड धडपड करी. हंसाची व त्याची इतकी घसट होऊनही त्याने तिला आपल्या घरी कधीही येऊ दिले नाही ते याचसाठी. सत्यभामेचे व आपले नाते हंसाच्या कानी जायला त्याला नको होते. हंसानेही कधी त्याच्या घरी जाण्याचा हट्ट घेतला नाही. कोणत्याही गोष्टीत खोल शिरण्याचा मुळी तिचा स्वभावच नव्हता. आपल्या सौंदर्यामुळे भास्कर आपल्या नादी लागला आहे हे तिला समजत होते. त्याच्यात तसा कोणता वाईटपणा तिला कधी दिसला नाही. उलट भास्करच्या बुद्धिमत्तेबद्दल तिला आदर होता व स्वभावातही तिला काही अधिक उणेपणा भासला नाही. एक निरुपद्रवी भला माणूस म्हणूनच ती त्याच्याकडे पाही व त्याच्या सहवासात तिला स्वतःच्या सौंदर्य पूजेचा जो आनंद लाभे तो तिच्या अल्लड मनाला सुखवीत होता. हंसा आणि भास्कर यांचा सहवास अशा स्वरूपात वाढत होता खरा, पण त्याचा परिणाम कळत नकळत दोघांच्याही मनात एकमेकांविषयी एक प्रकारचे आकर्षण उत्पन्न होण्यात झाल्यावाचून राहिला नाही. भास्करची हंसाकडे विशिष्ट लोभी दृष्टीने पाहण्याची प्रवृत्ती बळावत होती आणि मौजेसाठी म्हणून वाढू दिलेल्या भास्करच्या परिचयात हंसाचे मन तिला नकळत गुरफटत चालले होते. याचा परिणाम व्हायचा तोच झाला. भास्करने मनाशी खूप झगडा करून पाहिला, पण हंसाशी प्रेमबद्ध झाल्यावाचून आपले जीवन व्यर्थ होणार अशीच त्याची खात्री होत गेली दिवसेंदिवस. सत्यभामेचा प्रश्न होता खरा थोडासा अवघड, त्यामुळेच भास्कर कच खात होता हंसाला मागणी घालायला. या अनिश्चित स्थितीत भास्करने काही महिने काढले. त्याच्या मनाला या विचित्र परिस्थितीचा विलक्षण ताण सोसावा लागला होता आणि त्याचा सारा दोष तो सत्यभामेच्या माथी मारीत होता. तिनेच आपल्या जीविताची अशी कुतरोड चालवली आहे अशी विचित्र समजूत त्याने आपल्या मनाची करून घेतली व तो तिला जास्तच पाण्यात पाहू लागला. आपल्या पायात ही बेडी नसती तर हंसाशी विवाह करून आपण सुखी झालो असतो असे त्याला बालंबाल वाटे आणि आपल्या संसार सुखाची चिता पेटवणारी हडळ म्हणून तो सत्यभामेचा मनात तीव्र तिरस्कार करू लागला.
ती त्याला समोरही नकोशी वाटू लागली. त्यामुळे काही कारणाने तिला माहेरचे बोलावणे येताच भास्करने तिची रवानगी केली ती कायमचीच. आणि त्यानंतर तो आल्हाददायी प्रसंग. भास्कर सकाळीच हंसाच्या घरी गेला होता. त्याच्या त्या दिवशीच्या परीटघडीच्या पोशाखावरून हंसा हसत हसत थट्टेने म्हणाली, काय पण एक माणूस आज सजलंय, कुणाला वाटेल नवरी पाहायला जायचीच तयारी आहे. भास्करनेही चेष्टेने म्हटले, माणसं पुष्कळदा थट्टेत बोलतात ते खरंच असतं. पण या शृंगारात एक कमतरता आहे हो, पहा बाई, नाहीतर तेवढ्याचसाठी हातची नवरी जाईल निसटून. कोणती कमतरता? हंसाने उत्तर दिले नाही, पण पूर्वीपेक्षाही गोड हसून तिने आपल्या फुगीर आंबाड्यातील एक टपोरे गुलाबाचे फूल घेऊन ते भास्करच्या बटन होलमध्ये खोवले. वा, ठीक जमलं, ती म्हणाली. आता कोणतीही नवरी पसंत करील तुम्हाला. खरं? तू देखील? भास्कर चटकन बोलून गेला. नंतर त्याने जीभ चावली, पण त्याला वाटले होते तशी हंसा रागावली नाही, उलट लाजली. भास्करचे चिरवांछित अनपेक्षितपणेच त्याच्या पदरात पडले. त्याच्या आईने आपल्याकडून भास्करची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्याने जीवाचे बरे वाईट करून घेण्याची तयारी दाखवल्यामुळे बरं बाबा, काही कर पण सुखी राहा असे म्हणून तिने दुसऱ्या सुनेच्या स्वागतासाठी मन घट्ट केले. हंसाला गृहिणी पदावर चढवताना भास्करची उमेद केवढी दांडगी होती. सत्यभामेच्या पती विमुखतेमुळे त्याच्या ज्या लालसा अतृप्त राहिल्या होत्या त्या आपण नव्या संसारात पूर्ण करून घेऊ असे त्याला वाटे. हंसासारखी सुशिक्षित, सुंदर, रसिक आणि आधुनिक विचाराची स्त्री आपल्याला पत्नी म्हणून लाभली याची त्याला धन्यता वाटू लागली. त्या धुंदीत त्याने सत्यभामेची एका अवाक्षरानेही विचारपूस केली नाही. आपले पहिले लग्न झाल्याची आठवणही तो विसरला. नव्या संसाराची नवलाई भास्करला सुखवीत होती. त्याच्या दृष्टीवर एक पटल आले होते. भास्कर आणि हंसा या पलीकडचे जग त्याला दिसेनासे झाले होते. कामाचे तास संपले की भास्करचा उरला सारा वेळ कमलिनीभोवती गुंजारव करणाऱ्या भृंगाप्रमाणे हंसाच्या सहवासात जाऊ लागला. थट्टा मस्करी, हास्यविनोद, एकत्र फिरणे, नवे सिनेमे एकत्र बसून पाहणे, हंसासाठी तऱ्हेतऱ्हेची पातळे खरेदी करणे यातच सारा संसार सामावला आहे अशी त्याची वागणूक होती. भास्करच्या आईला लेकाचे हे पुरोगामी चरित्र वाङ्मय आकलन होत नव्हते. घराच्या चार भिंतीबाहेर तिच्या संसाराची मर्यादा जात नव्हती. रुपेरी पडद्यावरील मनोरम दृश्यांपेक्षा रुप्यासारख्या ताटातील रुचकर पदार्थातच गृहिणी धर्म सामावलेला आहे अशी तिची वेडगळ समजूत होती.
त्यामुळे स्वयंपाकघरात पायही टाकण्यास राजी नसलेल्या आपल्या नव्या सुनबाईविषयी तिला मोठी काळजी वाटे. सत्यभामेसारखी संसारदक्ष सुगरण बायको टाकून भास्करने हंसासारख्या सुंदर शाडूच्या बाहुलीशी कशासाठी लग्न केले हे तिच्या म्हाताऱ्या बुद्धीला कळेना. भास्करच्या तरुण मनाला मात्र ते कळत होते. देवपूजा करणाऱ्या सत्यभामेपेक्षा पतिपूजा करणारी हंसा त्याला स्वाभाविकच जास्त प्रिय वाटत होती. सत्यभामेच्या लाजाळू स्वभावामुळे ती भास्करला घुमी वाटे. तो दोष हंसामध्ये नव्हता. चूल आणि मूल यातच स्वतःचे जीवित साफल्य मानणारी सत्यभामा कोठे आणि या बाबीचा विटाळही नको असलेली हंसा कोठे. भास्करला हंसा म्हणजे आपल्या जीवनातील मूर्तिमंत काव्य वाटे. त्याच्या हृदयाच्या तारा छेडणारी ती मूर्तिमती देवी सरस्वती वाटे. स्वर्गसुख म्हणतात ते याहून वेगळे असेल अशी कल्पनाही भास्करला तेव्हा येण्याचा संभव नव्हता. हंसाचे भास्करवर मनपूर्वक प्रेम होते आणि भास्करची अनुरक्ती ही अंतःकरणापासूनची होती. तारुण्याचा तो उन्माद होता हे त्यावेळी दोघांपैकी कोणाच्या ध्यानी येण्याचे कारण नव्हते. एकमेकांच्या सहवासात आयुष्य शक्य तितके मजेत, आनंदात, सुखात घालवायचे अशी दोघांची वृत्ती होती. त्यांच्या सुखाच्या कल्पनेतही काव्याचा भाग बराच होता. अशा काव्यमय सुखाच्या आस्वादात दंग असता काळ पक्षाच्या भराऱ्या किती वेगाने चालल्या होत्या याची भास्कर किंवा हंसा कोणालाच दाद नव्हती. बिचारी भास्करची आई मात्र स्वयंपाकघराच्या घरट्यात बसून सारा चित्रपट कष्टी मनाने पाहत होती. आपल्या मुलाला झाले आहे तरी काय याची ती स्वतःशीच विवंचना करी आणि मनाचा भार असह्य झाला की सत्यभामेची स्मृती होऊन दोन मूक अश्रू गाळी. आणि सत्यभामा, तिला या प्रकाराचा अर्थच कळेना. आपल्या नवऱ्याने दुसरे लग्न केले या बातमीवर प्रथम तिचा विश्वास बसेना. आपण असा काय अपराध केला होता म्हणून नवऱ्याने आपणाला अशी कठोर शिक्षा करावी? खूप विचार करूनही या प्रश्नाचे उत्तर तिला सापडत नव्हते. आपल्या परीने मनापासून तिने नवऱ्याची सेवा करून त्याचा संसार सांभाळला होता. तिच्या सासूने तर तिच्या संसार दक्षतेबद्दल तिची वारंवार वाखाणणी केली होती. नवऱ्याची किंवा सासूची अवज्ञा तिने कधी जाणून बुजून केली नव्हती. तिच्या वागणुकीत भास्करने ठपका द्यावा असा काही भाग असेल असे तिला कधीच वाटले नाही. मग भास्करने आपल्यावर कशी आग का पाखडावी? सत्यभामेने हंसाला कधी पाहिले नव्हते किंवा भास्करच्या तोंडून तिचे नावही ऐकले नव्हते. त्यामुळे भास्करच्या दुसऱ्या लग्नाची बातमी तिच्या कानावर आली तेव्हा तिला धक्काच बसला. तिने कितीतरी वेळ एकांतात रडून काढला. आपल्याच काहीतरी अपराधामुळे भास्करने आपणाला टाकून दिले असा समज माहेरच्या मंडळींचा होणार असे तिच्या मनाने घेतले. नवरा बायकोला टाकतो तेव्हा तिच्याच अपराधाचे ते फळ असते ही समजूत हाडी मासी खेळलेली तिच्या परिचयाची होती.
आपल्या पूर्वजन्मीच्या पापाचे प्रायश्चित्त आपल्याला मिळाले असे सत्यभामेला वाटू लागले. तिच्या अर्धशिक्षित मनाला आपल्या दुर्भाग्याची याहून वेगळी उपपत्ती लावता येईना. भास्करच्या संसारातील आपल्या हक्काचे स्थान मिळवण्यासाठी काही प्रयत्न करावा असे तिच्या मनात आले तरी त्याचा काही उपयोग नव्हता. तिला आपल्या घराचा दरवाजा कायमचाच बंद असल्याचे भास्करने तिच्या माहेरच्या माणसांना हडसून खडसून बजावले होते. माहेरच्या धर्मार्थ आश्रयाच्या अंधारात राहून जीवाचे होणारे पाणी डोळ्यावाटे गुपचूप निचरा करण्यापलीकडे सत्यभामेच्या हाती काही अधिक नव्हते. भास्कराची अहोरात्र आठवण करीत त्याच्या पायाशी आपल्याला नेण्याची बुद्धी त्याला देण्याबद्दल ईश्वराची नित्य प्रार्थना करीत सत्यभामा आला दिवस ढकलीत होती. भास्करला सत्यभामाची आठवण होत नव्हती तेथे तिच्या दुःखाची कल्पना कोठून येणार? त्याचे सारे जग एक हंसा. हंसा व्यतिरिक्त दुसरा विचार त्याच्या मनात मूळ धरू शकत नसे. हंसाला प्राप्त होणाऱ्या मातृत्वाची चिन्हे दिसू लागल्यावर तर भास्करला तिला कुठे ठेवून कुठे नको असे झाले. पहिल्या अपत्य लाभाच्या मधुर मादकतेचा अनुभव तो घेत होता. पण फिनिशिंग टचपर्यंत आलेल्या सुंदर चित्राचा कॅनव्हास फाटावा तसाच भास्करच्या संसार चित्राचा एकाएकी भंग झाला. पहिलीटकरीण हंसा भास्करला पितृपदावर चढवण्याऐवजी स्वतः स्वर्गवासी झाली. भास्करची अवस्था इतकी काही शोचनीय झाली की जवळजवळ त्याला वेड लागण्याची पाळी आली. हंसाची छबी समोर येताच तो अश्रू ढाळताना आईला वारंवार दिसू लागला. त्या धक्क्याने भास्करच्या स्वभावात कमालीचा हळुवारपणा आला होता. त्यामुळेच तो काहीसा दैववादी व आस्तिक बनला. हंसाच्या मृत्यूमुळे विकल झालेल्या भास्करने 2-4 महिने पिसाटासारखे काढले, पण नंतर त्याची ती वृत्ती हळूहळू मावळू लागली. अलीकडे अलीकडे तर त्याच्या मनात एक विचित्र कल्पना डोकावू लागली होती. सत्यभामेच्या आयुष्याचे वाळवंट केल्याबद्दल तर ही शिक्षा देवाने आपल्याला दिली नसेल ना? या कल्पनेचे त्याला एक प्रकारे भय वाटे, तरीही तीवर विश्वास ठेवावा असे त्याला मनातल्या मनात वाटे. मात्र त्याने आपली ही कल्पना कोणाकडेही बोलून दाखवली नाही. मनाच्या अशा अवस्थेत दिवस काढावे लागत असल्यामुळे एके दिवशी आईने जेव्हा सत्यभामेला परत बोलावण्याची गोष्ट हलकेच त्याच्याकडे काढली तेव्हा त्याने फारसे आढेवेढे घेतले नाही. सत्यभामेला परत बोलवावे असे त्याला मनातून कितीही वाटत असले तरी ती गोष्ट सोपी नव्हती. 4-5 वर्षात तिची त्याने कधी विचारपूसही केली नव्हती. आता तू परत आपल्या घरी ये असे तो कोणत्या तोंडाने सत्यभामेला सांगणार होता? मनाची त्याने खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला. कृतापराधाचे प्रायश्चित्त भोगण्याचीही त्याची तयारी होती. सत्यभामा आपल्याला क्षमा करून आपले गृहिणीपद पूर्ववत स्वीकारील तर तिला सर्व परीने सुखी करण्याचाही निश्चय त्याने मनाशी केला. पण प्रश्न होता, सत्यभामा परत येईल का हा?
सत्यभामा परत आली तर भास्करला हवी होती. किंबहुना तो काहीसा आतुरही झाला होता. गृहिणीहीन घराला कांताराची उपमा का देतात याचा दोन संसाराच्या अनुभवानंतर त्याला अचूक बोध होत होता. त्या कांतारातील काल्पनिक श्वापदे भास्करच्या मनाचे लचके तोडीत होती. त्या यातना केव्हा केव्हा असह्य होत आणि मग सत्यभामेवरील आपल्या नवरेपणाच्या हक्काची त्याला तीव्रतेने जाणीव होई. तरीही सत्यभामेच्या घरी जाऊन तिला बोलवावे ही कल्पना त्याला कशीशीच वाटे. सत्यभामा आपल्या पायांनी त्याच्याकडे आली तर त्याला ती हवी होती. त्यात त्याच्या पुरुषी स्वाभिमानाचा चार चौघात बोज राहणार होता. अशा द्विधा मनस्थितीत त्याने आणखी काही दिवस काढले. त्याची दिवसेंदिवस होणारी अवस्था त्याच्या आईला पाहवेना. तिने फिरून फिरून सत्यभामेला परत आणण्याबद्दल भास्करकडे बोलणे काढावे आणि सततच्या माऱ्यामुळे त्याचा मनोदुर्ग अधिकाधिक ढासळत जावा असे होऊ लागले. आणि अखेरीस जेव्हा सत्यभामेला परत आणण्याची जिम्मेदारी आईने स्वतःवर घेतली तेव्हा भास्करने नापसंती तर दर्शवली नाहीच, पण त्याचे डोळे आईविषयीच्या कृतज्ञतेच्या आसवांनी तुडुंब भरून आलेले आईला दिसले. नंतरची ती रात्र भास्करला कालच्या रात्री इतकीच ताजी आठवत होती. भास्करची आई पुण्याला जाऊन 2 दिवसातच सत्यभामेसह परत आली होती. इतक्या सहजासहजी सत्यभामा परत येईल अशी त्याला कल्पनाही नव्हती. परित्यक्ता स्त्रीच्या आयुष्याची त्याला कुठून कल्पना असणार? सत्यभामा परत आली, इतक्या सहजासहज परत आली याचे त्याला नवल वाटले, आनंदही झाला. आईबद्दलच्या प्रेमाने तर त्याचा ऊर भरून येत होता. म्हणून म्हणती भले न ऋण जन्म देचे फिटे, ही ओळ तो कितीदा तरी मनात घोळवीत होता त्या दिवशी. पण काय असेल ते असो, सत्यभामेच्या समोर जाण्याचे मात्र त्याला आज धैर्य होत नव्हते. तिच्याशी बोलण्याचे तर राहोच, पण तिच्याकडे वर मान करून पाहण्याचा देखील हिया त्याला करवेना. अपराध्याप्रमाणे तो आपले तोंड तिच्यापासून लपवीत होता. आपली खोली सोडून तो क्वचितच घरात गेला असेल. जेवणाच्या वेळी मुकाट्याने खाली मान घालून वाघ पाठीला लागल्याप्रमाणे तो जेवला आणि लागलीच आपल्या खोलीच्या आश्रयाला धावला. खोलीत टेबलावर हातात हात अडकवून त्यात मान खुपसून तो कितीतरी वेळ बसला होता. हृदयाची धडधड त्याला स्पष्ट ऐकू येत होती. खोलीत पावलांचा आवाज ऐकू आला तेव्हा ती धडधड जोराने ऐकू येऊ लागली. पलंगाशेजारच्या स्टुलावर पाण्याचा तांब्या ठेवल्याचा आवाज त्याच्या कानी पडला तेव्हा क्षणमात्र आपल्या हृदयाची धडधड एकदम बंद पडल्याचा त्याला भास झाला. खोलीचा दरवाजा लावून घेण्यात आल्याचे त्याला समजले तेव्हा गळ्याभोवती फास अडकवलेल्या गुन्हेगाराप्रमाणे तो असहाय्य शून्यमनस्क स्थितीत उभा राहिला. क्षणकाल त्याने श्वासोच्छवासही रोखून धरला. काही काळ सर्वत्र गाढ शांतता होती. भास्करला तो कालखंड केवढा तरी प्रदीर्घ वाटला. नंतर एक जोराचा हुंदका भास्करच्या कानी आला. आपल्या पायाला कोणाचा तरी कोमल स्पर्श झाल्याची त्याला जाणीव झाली आणि अश्रूंच्या पाण्याने आपली पावले भिजत आहेत असे भास्करला वाटले.
काय करावे हे त्याला समजेना. अशा प्रसंगाची त्याने अपेक्षाच केली नव्हती. सत्यभामा रागावून आपली निर्भत्सना करील अशी त्याची कल्पना होती. त्यामुळे या अनपेक्षित प्रकाराने तो चांगलाच गोंधळून गेला. एकदम त्याने सत्यभामेच्या केसांवरून हळूवार हात फिरवला व अर्धस्फुट आवाजात म्हटले, मला क्षमा कर, पुन्हा मी अशी चूक कधी करणार नाही. सत्यभामेने अश्रुभरीत दृष्टीने त्याच्याकडे पाहिले व म्हटले, असं नका बोलू, माझंच प्राक्तन तसं होतं, पण झालं गेलं ते गंगेला मिळालं. मी कशी वेडीखुळी असले तरी सांभाळून घ्या आणि पुन्हा हे घर सोडून जायची पाळी माझ्यावर येणार नाही असं करा. अशी चूक पुन्हा करीन असं वाटतं तुला? भास्कर रुद्ध कंठाने म्हणाला. एकदा केलेल्या चुकीचं पूर प्रायश्चित्त देवानं मला दिलं. आता मी तुला कधी कधी अंतर देणार नाही. खरं? अगदी खरं? शपथ. खरं, तुझ्याच गळ्याची शपथ. झालं? असे म्हणून भास्करने तिच्या गळ्यावर हात ठेवला. सत्यभामेला किती आनंद झाला. तिने तो हात आपल्या हाती घेऊन घट्ट दाबला. एकाएकी भास्करला काय वाटले कोण जाणे, त्याने सत्यभामेला हृदयाशी घट्ट कवटाळून धरली. त्यानंतर 2 वर्षांनी आज भास्करला सत्यभामेचा विरह सोसावा लागला होता. बाळंतपणासाठी सत्यभामा आजच माहेरी गेली होती आणि भास्कर निद्रेला प्रसन्न करून घेण्याचा व्यर्थ खटाटोप करीत होता. टेबलावरील सत्यभामेची छबी पाहून त्याला हा सारा इतिहास आठवला. गेल्या 2 वर्षात सत्यभामेच्या अंतःकरणाच्या माधुरीचा जो अनुभव भास्करला आला होता, त्यामुळे तिला टाकण्याच्या वेळी आपण किती मूर्ख, किती अविचारी होतो याची त्याला आता पुरेपूर जाणीव झाली होती. सत्यभामेच्या विरहाचे 5 तास सुद्धा त्याला 5 वर्षांप्रमाणे दीर्घ तापदायक वाटत होते. सत्यभामेचे हे पहिलेच बाळंतपण होते, म्हणून तर भास्कर जास्तच अस्वस्थ झाला होता. हंसाच्या बाळंतपणाचा फटका त्याच्या मनात नाना शंका कुशंकांचे काहूर माजवीत होता. सत्यभामेच्या विरहात या यातनेची भर पडून भास्कर तळमळत रात्रीच्या भीषण शांततेत पडणारे घड्याळाचे ठोके सकंप अंतःकरणाने मोजीत होता.